Zee Marathi, चर्चाही होणारच.
ग्रामीण शेतकऱ्यांचा आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी सहकारी संस्था पुढाकार घेत आहेत. कर्ज पुरवठ्यामुळे शेतकरी आत्मनिर्भर होतोय. सहकार चळवळ त्यांच्या आयुष्यातील खरी कामधेनू ठरत असल्याचं मत शेतकरी नेते सुरेश चौगुले यांनी व्यक्त केलं. इंगळी तालुका चिकोडी येथील श्री लक्ष्मी विविध उद्देश प्राथमिक कृषी पतीन सहकारी संस्थेच्या वार्षिक सभेत ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष रमेश मुरचिट्टे होते. प्रमुख अतिथी म्हणून अंकली येथील सिद्धेश्वर समूहाचे संस्थापक रणजित शिरशेटे, शेतकरी संघटनेचे नेते सुरेश चौगुला उपस्थित होते. पाहुण्यांचं स्वागत रवी खोत यांनी केलं तर प्रास्ताविक राहुल केरबा यांनी केलं. कार्यदर्शी दिनकर सुंगारे यांनी अहवाल सादर करताना सांगितले की संस्थेचे 175 सभासद असून शेअर भांडवल 5,64,700 रुपये आहे. संस्थेकडे 1,44,733 रुपयांचा निधी आहे. ठेव रक्कम 22,83,467 रुपये आहे. मागील वर्षात 59,36,330 रुपयांचं कर्ज वितरण झालंय. संस्थेला 1,81,788 रुपयांचा नफा झालाय. यावेळी मुख्य अतिथी रणजित शिरशेट म्हणाले की सहकार चळवळीमुळे ग्रामीण भागात बचतीची सवय निर्माण झाली असून शेतकरी व सामान्य नागरिकांना आर्थिक सक्षमतेकडे नेण्याचं मोठं कार्य सहकारी संस्था करत आहेत. भविष्यात अशा संस्था केवळ अर्थकारणापुरत्या मर्यादित न राहता सामाजिक क्षेत्रात मोलाचं योगदान देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अध्यक्ष रमेश मुरचिट्टे अध्यक्षीय भाषणात बोलताना म्हणाले, आमदार गणेश हुक्केरी व विधान परिषदेचे सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून संघासाठी नूतन इमारत बांधण्यासाठी राज्य शासनाकडून सुमारे 36 लाख रुपये अनुदान मंजूर. सहकाराच्या माध्यमातून स्थापन करण्यात आलेल्या महालक्ष्मी विविध उद्देश ग्रामीण कृषी सहकारी संघाला आमदार गणेश हुक्केरी व विधान परिषदेचे सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून संघासाठी नूतन इमारत बांधण्यासाठी राज्य शासनाकडून सुमारे 36 लाख रुपये अनुदान मंजूर झालंय. इमारत बांधकाम प्रगतीपथावर असल्याचं सांगितलं. यावेळी उपाध्यक्ष जयपाल जुगळे, संचालक अण्णासाहेब सरडे, प्रभाकर कुडचे, शंकर सुंगारे, कस्तुरी गडकरी, राणी खोत, संजय भरणमे, राजकुमार चिगरे, लगमन्ना औरादे, पांडुरंग वडर, ज्योत्यप्पा कोकणे, प्रकाश हेमगिरे, अभिजित लोकुरे, राजू चौगला आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन रोहन खोत यांनी केलं तर आभार प्रदर्शन चंद्रकांत लंगोट यांनी मांडले. इंगळी येथील श्री लक्ष्मी विविध उद्देश सहकारी संघाच्या वार्षिक सभेच्या उद्घाटनावेळी वृक्षाला पाणी घालताना मान्यवर. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.